रेवनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील सोसायटीचे चेअरमन व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय मच्छिंद्र वाघमोडे यांच्या वाढदिवसानिमित्त माजी सरपंच माननीय प्रतापराव शिंदे सर यांनी केला सत्कार. रेवनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील सोसायटीचे चेअरमन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माननीय मच्छिंद्र वाघमोडे यांचा जत येथे माजी सरपंच माननीय प्रतापराव शिंदे सर यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी जत शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उत्तम सेठ चव्हाण, जत सोसायटीचे चेअरमन माननीय देवकुळे साहेब यांच्यासह टिपेळीचे सरपंच माननीय शिंदे साहेब, जत शहरातील युवा नेते बाजी केंगार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये रेवनाळचे सोसायटीचे चेअरमन माननीय मच्छिंद्र वाघमोडे यांचा जत येथे जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्या समवेत अनेक मान्यवर व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी खास करून या सत्काराच्या निमित्ताने उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.